Desk Marathi या भक्तिमय यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं आज पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण अगदी चार दृष्टांत असे पाहिले होते की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी आपण करत असतो आणि त्या गोष्टी करत असताना त्याचा जर अभ्यास नसेल, त्याची प्रॅक्टिस नसेल किंवा त्या गोष्टीमधलं आपल्याला ज्ञान नसेल तर ते आपल्याला साध्य करण्यासाठी खूप त्रास होतो किंवा वेळ लागतो किंवा ती साध्यच होत नाही किंवा त्याच्यामध्ये आपल्याला अपयश येतं. पण तेच जर अभ्यास त्याच्यावरती केला किंवा त्याच्याबद्दल प्रयत्न केले, प्रॅक्टिस केली तर नक्कीच त्या गोष्ट साध्य करण्यासाठी तुम्हाला खूप त्रास होत नाही, सहजासहजी त्या गोष्टी तुम्हाला प्राप्त करता येतात. त्याच्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपण एखादं काम करत आहोत पण ते आपलं काम आपण सहजपणे आधी निपुणतेने करत असतो, परंतु तेच काम जर दुसऱ्या एखाद्या अनोळखी व्यक्तीला किंवा ज्याचं कामच नाही त्या व्यक्तीला जर आपण ते करायला सांगितलं तर त्याच्यामध्ये असुरक्षितता किंवा ते काम अगदी निपुणतेने स्किलफुल होईल याची गॅरंटी नसते. म्हणून ज्याचं काम त्यांनीच करावं, त्याविषयी पण काल आपण बोललो होतो. किंवा इंद्रिय मनोरूपी जे आहे त्या इंद्रियांवरती जो ताबा असतो तो जो ताबा आपण आपला स्वतःच मिळवायला लागतो, मनाचा ताबा त्याला असं म्हटलं जातं. आणि इंद्रियाचा मालक जो आहे परमात्मा, भगवान परमात्मा, तर सगळं ते काही करून घेत असतो आपल्याकडून. हे सगळं आपण कालच्या याच्यामध्ये पाहिलं. पुन्हा एकदा एक काळी घार आणि पांढरी घार असा एक दृष्टांत आपण कालच्या भागामध्ये आपण नक्कीच पाहिला. तर असा तो कालचा भाग होता.